श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आता श्रावण महिना सुरू सुरू होणार आहे. तर या श्रावण महिन्यात एकूण चार श्रावण सोमवार आहेत. तर पहिली म्हणजे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला श्रावण महिन्यातला हा पहिला दिवस आहे. ओके, तर श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शंकराची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे. का? कारण की हा एक असा पवित्र महिना असतो ज्यांच्या ज्याच्यामध्ये आपल्याला मांसाहार बंद असतो, मांसाहार बंद असतो. आपण म्हणजे काही आपल्याला अडचण नसेल तर आपण सेवा करू शकतो नाही का, कोणत्या ना कोणत्या. त्यामुळे या महिन्यात आपल्याला भरपूर साऱ्या सेवा करायच्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघायचं की आपल्याला काय काय कोणत्या कोणत्या सेवा करता येईल, कोणते कोणते पारायण करता येईल. का? कारण ती या महिन्यात मांसाहार, आपलं धूम्रपान वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या बंद असतात नाही का, त्यामुळे तुम्ही सेवा करू शकता. तर आता श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. काय होतं ना, एरवी आपल्याकडनं रुद्राभिषेक वगैरे ह्या गोष्टी होत नाही. एकतर श्रावण महिन्यात केल्या जातात, नाहीतर ज्यांची संकल्पयुक्त संकल्पयुक्त सेवा जर कोणाला दिली असेल तर तेच करतात, नाहीतर मग डायरेक्ट महाशिवरात्रीला. म्हणून या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते. बघा, नेहमी आपण आपण बायका असो किंवा पुरुष मंडळी असो, आपण पैसे साचवण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी जर काही अडचणी आल्या तर हे पैसे कामाला येईल. त्याच पद्धतीने सेवेचा बँक बॅलन्स पण इतका वाढवायचा आपल्याला की या श्रावण महिन्यामध्ये की कधीही कोणाला आपल्या परिवाराला याची गरज पडली तर त्या सेवेचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. म्हणून जेवढा आपण पैशांचा बँक बॅलन्स साचवण्याचा प्रयत्न करत असतो तेवढाच या महिन्यात आपल्याला सेवेचा सुद्धा बँक बॅलन्स साचवायचा आहे. थोडक्यात काय तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्हाला मी सांगितलं की आपण जेव्हा श्रावण महिन्यात हे सगळं काही पाळतो म्हणजे आपण घरात व्रतवैकल्य केली जातात, मेन म्हणजे मांसाहार बंद असतो. तर मग काय होतं ना, आपण सेवाही करू शकतो. म्हणून कुठलेही कारण न न देता त्या तुम्हाला अडचणी आहेत त्या तुमच्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची शंकराची सेवा तर अर्थात तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. तर रुद्राभिषेक कसा करावा हे सगळं मी तुम्हाला एक पूर्ण डिटेल व्हिडिओ देईल त्यावर की रुद्राभिषेक कसा करावा. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. ही रुद्राभिषेक ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आता तुम्ही रुद्रपठण करून पण रुद्राभिषेक करू शकता किंवा फक्त शिवमहिम पठण करून सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक इतकी उच्च कोटीची सेवा आहे भगवान शंकराची की जर ती तुमच्या घरात झाली म्हणजे ते खूप ते तीर्थच म्हणा नाही का. या चाळीस दिवसांमध्ये किंवा अवघी सगळ्या श्रावणामध्ये जरी तुम्ही रुद्राभिषेक केला किंवा फक्त सोमवारी जरी केला ना तर त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावर तुम्हाला बघायला मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे रुद्राभिषेक, शिवमहिम पठण करायचं आहे. त्याचबरोबर जे शिवपंचाक्षरी सूत्रम आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे नाही का. शिवचालिसा तुम्हाला पठण करायचे आहे, शिव शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्रमौळी, तर या काही भगवान शंकराच्या सेवा करायच्या आहे. या तुम्ही अगदी श्रावण महिन्यात रोज केला तरी चालेल. जर सपोज तुम्हाला शक्य होत नसेल तर ते तुम्ही सोमवारी केला तरी चालेल.
दर सोमवारी तुम्ही ह्या सेवा सांगितल्या त्या आवर्जून तुम्ही पठण करू शकता. तर बघा, आपण जेव्हा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो तर ते श्रावणातच बऱ्याच घरात श्रावणातच शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण होतं आणि त्याचबरोबर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण सुद्धा करायचं असतं. कारण नवनाथ पारायण आणि शिव शिवलीलामृत पारायण हे श्रावण महिन्यात प्रत्येकाच्याच घरात केले जातात. लवकर लवकरच नवनाथ पारायण कसं करायचं याची पण माहिती मी तुम्हाला देईन. तर अगदी शिवलीलामृत पारायण करणं म्हणजे ज्यांना शक्यच होत नसेल तर तर त्यांना काही हरकत नाही, त्यांनी शिव शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय तो सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. कारण की शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय त्याला रुद्राध्याय असं म्हटलं गेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. आणि जर तुम्ही सगळं शिवलीलामृत पारायण केलं तर याचा अनुभव तुम्हाला खूप चांगला बघायला मिळेल. ते नक्कीच ज्या काही सेवा तुम्हाला करणं शक्य होईल त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर रोज एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय रोज एक माळ तरी तुम्हाला पठण करायचं आहे. शिव गायत्री मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. या तीन माळ म्हणजे या तीन मंत्र पठण करण तर एखादा मंत्र एक माळ घ्यावी, नंतर मग तुम्ही एकवीस वेळा बाकीचे दुसरे मंत्र जप करू शकता, असेही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काही संसारिक अडचणी असतील, सगळ्या आपल्या लहान मुलांच्या वगैरे जबाबदाऱ्या सांभाळून तुम्हाला जसं होईल तशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. का? कारण की या सगळ्या सेवा आपल्या भगवान शंकरांच्या चरणी जातच असतात, त्याबद्दल काही शंकाच नाही. पण हा महिना खूप पवित्र महिना मानला जातो, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही आपण भगवान शंकराच्या सेवा करायच्या आहेत. या श्रावण महिन्यात सत्यनारायण करायचं आहे, ते कसं, किती, कुठे किंवा त्या संदर्भातील सुद्धा माहिती मी तुम्हाला देईन. पण श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. बघा काय होतं ना, आपण जेव्हा सेवा करत असतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म, सूतक, विटाळ आदी सांगते. गुरुचरित्र पारायण करणं असेल तर नवनाथ पारायण करणार असेल, नवनाथ तुम्ही पारायण करणार असाल किंवा गुरुचरित्र पारायण करणार असाल किंवा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणार असाल तर संकल्पयुक्त अर्थात ज्या काही तुम्ही सेवा करणार आहे त्या तुम्ही संकल्पयुक्तच करणार आहेत, संकल्पयुक्तच करणार आहात. पण ह्या सेवा सुरू करण्याच्या आधी तुम्ही तुमचा मासिक धर्म होऊन जाऊ दे की मासिक धर्माचे पाच सहा दिवस झाले नंतर तुम्ही सेवा करू शकता. अगदी सेवा कोणीही करू शकता. काय होतं ना, आपल्याला मासिक धर्म आला की घरात कोणी म्हणजे कोणी जरी वाचलं नाही मग ते पारायण तसंच राहतं, कोणी पण म्हणजे वाचत नाही मग आपण पारायण तसंच राहतं, असं करू नका. कारण की गुरुचरित्र ग्रंथ पारायण तसं ठेवायचं नाही. एकदा ती वाचायला सुरुवात केली तर ते सगळं वाचावं. म्हणून अगदी तुम्ही पहिल्या दिवशी जरी पारायणाला बसले म्हणून पंचवीस तारखेला शुक्रवार आहे तेव्हा जरी तुम्ही पारायण केलं तरी हरकत नाही. बघा, तुमचे मन जर पवित्र असेल तर तुम्ही केव्हाही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. आपल्याला माहिती असतं की आपल्या तारखा काय आहेत, त्याच्या आधी पारायण करा किंवा तुमचा मानसिक धर्म मासिक धर्म झाल्यावर तुम्ही पारायण करा. पण कृपया तुमचा मासिक धर्माच्या आधी किंवा नंतर पारायण करा, कारण बऱ्याच वेळेला अशीच अडचण येते, महिलांची खूप धावपळ होते की नाही का, आम्ही घ आम्ही बसलोय, आम्ही म्हणजे आमची अडचण आली तर घरात कोणी वाचायला नाही, मग मग आता काय करू, अशा वेळी नाही का म्हणजे खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मग तर जर सपोज असं जर झालं तर तुम्ही अशा वेळेस तुम्हाला सांगते की तुम्ही गुरुजींना बोला, त्यांच्याकडून पारायण पूर्ण करा पूर्ण करा. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण असं अर्धवट सोडत नाही, म्हणजे असं गरी असं म्हणजे ते पारायण तसं करतच नाही. नवनाथ पारायण यांचे नियम थोडेसे आहेत आणि जे आपण पाळले पाळलेच गेले पाहिजे. नवनाथ पारायण बघा. आणि मी तुम्हाला एक सांगते, हे कुठलं काही नाही आहे. आता आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की भगवान शंकरांची आरती रोज, तर आपण फक्त गणपती बाप्पांची, महा महाराजांची किंवा आपल्या कुलदेवीची करतो, पण अगदी रोज तुम्ही भगवान शंकरांची आरती तुमच्या घरात करावी. सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही आरती करू शकता. फक्त सोमवारी करायची असं नाही, रोज करावी आरती. आणि जर शक्य असेल तर या काळामध्ये तुम्हाला जर म्हणजे जर पॉसिबल झालं तर तर तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन जर तुम्हाला पारायण करणं शक्य झाले असेल, एक दिवसीय नवनाथ पारायण असेल किंवा गुरुचरित्र पारायण असेल किंवा एक दिवसीय पारायण तुम्ही, तर तुम्ही खूप भाग्यवान आहेत. आता आमची इच्छा म्हणजे आहे पण लहान बाळामुळे आम्ही नाही जाऊ शकत. सो ते पण एक तुम्ही करू शकता त्र्यंबकला जाऊन. मेन म्हणजे आपण जेव्हा महाराजांच्या एकशे आठ आरत्या करतो, महाराजांच्या जेव्हा आपण द्वार झिजवतो तेव्हा आयुष्यात सगळ्या काही गोष्टी खूपच चांगल्या घडतात. नक्कीच महाराजांसमोर तो जो नतमस्तक होतो त्याच्या आयुष्यात सगळं काही चांगलं झाल्याशिवाय राहत नाही. पण काय सांगू म्हणजे काय होतं सांगू का, या श्रावण महिन्यामध्ये जर तुमच्या जवळपास केंद्र, मठ, मंदिर असेल तर आवर्जून जा. तुम्ही तिकडे आरतीला हजर राहा. सकाळची आरती घ्या, दुपारची आरती घ्या किंवा दुपारची घ्या, सकाळची आठची घ्या, म्हणजे संध्याकाळची सहाची घ्या, तर म्हणजे तुम्ही आरतीला नक्की जा. भगवान शंकराची तुम्हाला आरती मिळणार आहे. आपल्याला पाच आरत्या तर वेगळी, सहावी भगवान शंकराची आरती होते. तिकडे महामृत्युंजय मंत्राची एक माळ होते, कालभैरव अष्टक होतं. एवढ्या सेवा तुम्हाला अगदी मिळून जातात. सो तुम्ही तिकडे पण जाऊ शकतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला मंत्राचं पठण करायचं आहे, महामृत्युंजय मंत्र वगैरे. त्या त्याचनंतर काल भ कालभैरव अष्टकसुद्धा तुम्ही पठण करायचं करावं. थोडक्यात काय तर श्रावण महिन्यातच तुम्हाला जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आता याच्यातील जर एखादी माहिती तुम्हाला सगळी सविस्तर हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेल. जसं जमेल तसं जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकीच झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांब थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, स सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा एक नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.